सूत्र 204. असमाधेरविक्षेपान्न मुमुक्षुर्न चेतरः निश्चिन्त्य कल्पितं पश्यन् ब्रह्मैवास्ते महाशयः. महाज्ञानी पुरुष शंका, इच्छा आणि समाधीरहित असल्यानं मुमुक्षू वर्गातील नसतो, तसंच मुमुक्षू नसणाऱ्यांपैकीही नसतो. सर्व संसार हा कल्पना असल्याचं खात्रीपूर्वक जाणून तो केवळ ब्रह्मस्वरूपात जगतो. नाथ सांगतात, सामान्य माणसाचं मन चंचल असतं. अनेकानेक नित्यनूतन इच्छा वासनांचं आगार असतं. त्यात सतत शंका, आक्षेप, विक्षेप, तर्क वितर्क निर्माण होत असतात. चिंता, भय, इच्छापूर्तीची उत्सुकता, ईर्षा इत्यादी विविध भावनांच्या आंदोलनांमुळे त्याचं मन अशांत असतं. ते शांत आणि स्थिर ठेवण्यासाठी तो ज्ञान, भक्ती, योग, साधना, समाधी अशा वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब करू पाहतो. मुमुक्षू म्हणजे मोक्षप्राप्तीची इच्छा असणारा. इथे मोक्षातही इच्छा आडवी येतेच. इच्छा आली की ती पूर्ण होण्याची वा पूर्ण करण्याची धडपड आली, त्यात अहंकार आला, मागोमाग अशांतीही आली म्हणून समजावं. म्हणजे पहा, मुक्ती प्राप्त होण्यासाठी वेगळी बंधनच निर्माण होत असतील तर मुक्ती प्राप्त होईल का? मुळात मुक्ती ही प्राप्त करून घेण्याची कृती नाही, ती सहज असणारी वृत्ती आहे, मनाची स्थिती आहे. आत्मज्ञानी माणसाला हे गमक गवसलेलं असतं. त्यामुळे तो पंडित, मुमुक्षू, साधक, सिद्ध अशा कोणत्याच कप्प्यात बसत नाही, कोणत्याच वर्गात अडकत नाही. कारण त्यासाठी आसक्ती आणि अहंकार यांचं अस्तित्व अपेक्षित असतं, कारण त्यात इच्छा असतेच. तेच आत्मज्ञानी माणसाच्या बाबत लोप पावलेलं असतं. वासना, आसक्ती आणि अहंकारापासून सहज मुक्ती हाच खरा मोक्ष हे त्यानं जाणलेलं असतं. तो आत्मरूपात रत झाल्यानं त्याच्यासारखाच केवल, शुद्ध, निर्लेप होऊन परमावस्थेला पोहोचलेला असतो. त्यासाठी आता त्याला कोणत्याच मार्गाच्या साधनाची गरज भासत नाही. साधनांचा उपयोग करून काही साध्य करण्याजोगं बाकी राहत नाही.
हे जग भासमान, क्षणभंगूर असून ते तात्कालिक सुख देऊ शकतं, परंतु शाश्वत आनंद नाही हे तो जाणतो. आत्मज्ञान हेच परम आनंद निधान आहे ह्याची तो अनुभूती घेत असतो. आत्मस्वरूप होऊनच तो ह्या जगात जगत असतो. त्याला सर्वत्र आणि सर्वांमध्ये एकच चैतन्य ब्रह्मतत्व दिसत असतं. त्यामुळे त्याचं चित्त विक्षेपरहित, विकारविरहित, आसक्ती आणि अहंकार गलित झाल्यानं सदैव शांत आणि स्थिर असतं, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.